नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 17 जुलै 2024 वार बुधवार. तर या दिवशी आलेले आहे आषाढी एकादशी. तर एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी काही उपाय आणि सेवा आपण जर केल्या तर भगवान विष्णू हे आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाशीर्वादही आपल्याला मिळेल. त्यासोबतच माता लक्ष्मीलाही प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी पैशांच्या समस्येवर प्रभावी असा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर कोणते उपाय करायचे आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या दिवशी तुळशीचे काही उपाय केल्याने शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समस्याही दूर होतात. तर तुम्हाला जर पैशांच्या समस्या असतील किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर त्यासाठी तुम्ही या दिवशी हे उपाय अवश्य करावे. तर बघा, या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो तर त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळत असते. तर त्यासाठीच आपल्याला या दिवशी हे उपाय आवर्जून करायचे आहे. तर हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत महत्त्व आहे. तर असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते तर त्या घरावर देवी देवतांची कृपा असते आणि त्या घरामध्ये सुख शांती नांदते. तर तुळशीला माता लक्ष्मीचंच एक रूप म्हटलं जातं आणि म्हणूनच भगवान विष्णूंनाही तुळस ही प्रिय आहे. तर तुळस ज्या घरामध्ये असते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वावरही असतो. त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते आणि त्यासोबतच त्या घरामध्ये सकारात्मकतेचा प्रवाह असतो आणि वाईट शक्ती ही तिकडे फिरकत पण नाही. तर तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करत असल्याने काही उपाय हे केले तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करते आणि तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्याही कमी होतात. त्यासोबतच इतरही अनेक समस्या या कमी होतात. त्यासोबतच दारिद्र्य दूर करण्यासाठीही आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच आपल्याला तुळशीचीही पूजा करायची आहे. तर तुळशीची पूजा करत असताना आपल्याला तुळशीला हात लावायचा नाही, कारण तुळशीचे या दिवशी निर्जला व्रत असते आणि त्यामुळेच आपण जर त्याला तुळशीला या दिवशी हात लावलं किंवा जल अर्पण केलं तर त्याचे दोष हे आपल्याला लागतात. त्यामुळे आपल्याला तुळशीला हात न लावता, स्पर्श न करता आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. धूपदीप लावायचा आहे आणि लांबूनच तिची पूजा करायची आहे. आणि यासोबतच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक पितळेचं भांडं, एखादा ग्लास किंवा जे भांडं असेल पितळेचं तर ते भांडं तुम्ही घेऊ शकता. तर त्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये 3-4 तुळशीची आपल्याला पानं टाकायची आहे आणि दिवसभर हे पाणी आपल्याला देवघरासमोरच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी उचलून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून आपल्याला संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. तर यामुळे आपल्या ज्या काही पैशाच्या समस्या असतील, ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होतील, त्याचे मार्ग मोकळे होण्यास मदत होईल. त्यासोबतच या दिवशी आपण भगवान विष्णूंना तुळशीचे पान अर्पण करत असतो. तर आपली पूजा झाल्यानंतर आपण जे काही भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करणार आहोत तर ते तुळशीपत्र आपल्याला ते नंतर उचलून घ्यायचं आहे आणि ते एका पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ते ठेवायचं आहे. तर यामुळे माता लक्ष्मीची कृपा होते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठीही तुम्ही हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्येही याचं तुळशीचं पान हे एक पान ठेवू शकता. तर अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी असे हे उपाय आहे. तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी यापैकी जे उपाय करता येतील तर ते उपाय तुम्ही या दिवशी करू शकता. तुमच्या ज्या काही पैशांच्या समस्या असतील तर त्या समस्या दूर होतील. जे काही पैशांचे मार्ग असतील तर ते मोकळे होऊन तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अवश्य तुम्ही हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.